माणसं म्हणजे ना देव माणसं.
तुला एक देव काय?
नाही.
इतकी चांगली माणसं तर माझ्याबद्दल काय सांगतोय?
अरे, चांगलं सांगत होतो.
काय झालं?
नवरा बायकोने मिळून संसार केला पाहिजे.
बरोबर आहे, त्यांनी संसार टिकतो. पण सध्या गावात काय चालतंय?
महादेवराव.
हा.
अहो, गावातून येत होतो आणि बघितलं तर सुंदर मुली होत्या चार.
हा. काय सांगतोस काय?
काय ऐकतोस काय? हा.
हा.
हो, काय त्यांचं वर्णन सांगू?
हा.
अहो, कवी भाषेत सांगायचं म्हटलं तर ह्या अशा लांब सडक तोकड्या केसांच्या,
हा. लांब सडक तोकड्या केसांच्या, गोऱ्या गोऱ्या गालांच्या,
गोऱ्या गोऱ्या गालांच्या, लाल लाल वटांच्या.
अरे, काय वट होते का रेल्वेची पटरी होती?
हो, पण मला एक प्रश्न पडलाय.
काय रे?
अहो, सगळ्या सुंदर मुलींचे वट लाल का असतात?
म्हणजे सुंदर मुलींचे ओठ लाल का असतात असा तुला प्रश्न पडलाय?
हा.
सुंदर मुलींचे ओठ लाल का तुला प्रश्न पडलाय? मी सांगतो, या सुंदर मुलींचे ओठ लाल का असतात मी सांगतो. आवडलं तर माझ्या सगळ्या मित्रांनी टाळ्या वाजवायच्या. ये हसीनाओं के बाल होते हैं, लड़कों को फंसाने का जाल होते हैं. ये हसीनाओं के बाल होते हैं और लड़कों को फंसाने का जाल होते हैं. न जाने कितने का खून पीती है कमबख्त, तभी उनके ओठ लाल होते हैं.
वा, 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 वा. पण महादेवराव, तुम्हाला सांगतो, सैराट पिक्चरला पासून सगळ्यांना असं वाटतंय की मी परशान मी आर्ची.
काय झालं? हा.
त्यांना फक्त एकच सांगत होतो.
हा.
त्यांना फक्त एकच सांगतो की त्यांना फक्त एकच सांगतो, ये नजारों को देखो, बताया नाके पे क्या रखा है. अरे, नजारों को देखो, माके पे क्या रखा है. अरे, प्यार करना है तो अपने माँ बाप से करो, इन बदनाम हसीनाओं में क्या रखा है.
वा वा, सॉलिड आहेस तू. तुला माहिती आहे, गावात आणखीन एक कार्यक्रम आहे.
काय?
आज गावात आहे वड पौर्णिमा.
हे काय केलंस, काय केलंस?
तुला कळलं नाही?
नाही.
अरे, आज गावात आहे वड पौर्णिमा.
अरे मेला, ते वड पौर्णिमा नसतं, वट पौर्णिमा असते.
असं असतंय.
हा.
आणि त्या वटपौर्णिमा गावातल्या सगळ्या बायका नटून थटून आलेल्या.
हा.
गावातल्या सगळ्या बायका नटून थटून आलेल्या, त्यात तुझी बायको.
हा.
काय तुझी बायको, कसं सांगू तुझी बायको?
ए, माझ्या बायकोला फ्लँक किती रे बाई?
काय तुझी बायको, आणि तुझ्या बायकोने एक मस्त उखाणा घेतला.
काय?
अशी तुझी बायको चालत आली.
हा.
बजाव, 1 2 3 4.
वा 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 वा, माझी बायको आहे. Once more.
हा? बजाव, 1 2 3 4.
अरे, आता क्लीन बोल्ड झालो असतो ना.
तशी तुझी बायको चालत आणि तुझ्या बायकोने एक मस्त उखाणा घेतला.
काय?
हांडेवर अंडे सात अंडी, हांडेवर अंडे सात अंडे.
14 झाले.
गप नाही तर सगळे फेकून मारीन. हांडेवर अंडे सात.
त्यांचे सगळे दगडतोंडे, अजय रावांचं नाव घेते, त्यांच्या घरचे सगळे माकड तोंडे.
महादेवराव, पण तुम्ही एक गोष्ट विसरताय.
काय?
त्या कार्यक्रमाला तुमची पण बायको आली होती.
तरी म्हणलं यानं अजून मूळ मुद्द्याला हात कसा नाही घातलाय.
हा, तुमच्या बायकोने काय उखाणा घेतला माहितीये का?
काय घेतला?
लाल मणी तोडले, काळा मणी जोडले.
वा वा.
लाल मणी तोडले, काळा मणी जोडले.
हा.
आणि माधवरावांसाठी आधीचे सात सोडले.
थांबा. तोच मला राग आला, मी त्या बायकांच्या घोळक्यात घुसलो.
बायका म्हणलं काळं उंदीर आलंय.
अरे, बायकांच्या घोळक्यात उचलून मी एक नाव घेतलं. आजकाल टीव्ही लावा, सगळे कार्यक्रम बायकांवर. आमच्या पुरुषांवर एकतरी कार्यक्रम आहे का?
महादेवराव, आपल्यावर जाहिरात आहे.
हा. कुठली?
बिटेक्स मलम. इथे खाज आली इथे लावा, इथे खाज आली इथे लावा, इथे खाज आली इथे पण लावा.
हा हा हा.
अजून पण एक आहे. फुस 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 केल्यावरती बायका धावत येतात.
काय सांगतोस काय? मी करू?
हा.
हे बघा, फुस फुस फुस.
अरे, म्हशी आल्या.
गप उभं राहा. आता तर तरुण कोण टाळ्या वाजवलं पाहिजे. हंड्यावर ठेवली परात, हंड्यावर ठेवली परात, त्यात ठेवला भात.
तर थोडी डाळ पण घे.
गप, नाही तर त्याच भातात भुचकळून मारी. हांड्यावर ठेवली परात, त्यात ठेवला भात, बायकोला उभी केली दारात आणि ह्याच्या मेवणीला घेतली घरात.
असं वय. अजून एक उखाणा आहे.
हा.
उमऱ्यात बसले होते, पाकड्यात गहू.
वा.
उमऱ्यात बसले होते, पाकड्यात गहू.
हा, हा.
माझ्या मेवणीला देतोयस का तुझ्या मेवणीला नेऊ?
काय याचं घराणं तुम्हाला सांगतो, याचं घराणं, याची आजी ही अशी.
ए, खाता पिता घराणं आमचं.
खाता पित्त नाही, नुसतं पित्तच घराणं यांचं. याची आजी अशी आणि याचं म्हातारा अगरबत्तीच्या काडीसारखं. म्हाताराला कुठूनही पेटवा, म्हातार फासकन जळतोय. असं येतं म्हातार. म्हाताराने बिलंदर पाणीला घाबरतय, म्हणून म्हातारी नाव काय घेतलं? गच्चीवर पतंग उडवताना मांजात मांजा गुंतला, गच्चीवर पतंग उडवताना मांजात मांजा गुंतला आणि पालीला बघून आमचं म्हातारा धोत्रातच
ए!
गुतला गुतला म्हणतोय मी.
हा, हा.
तुला माहिती या कार्यक्रम कोण आलं होतं?
कोण आलं होतं?
ऐश्वर्या राय.
ऐश्वर्या राय?
हा.
बोली नाही मला.
कोण आहेस तू एवढा?
अरे, आम्ही बालपणीचे मित्र.
हा?
आम्ही एकत्रच गोट्या खेळायचो.
काय म्हणतो?
हा, तिच्याकडे नसायच्या, माझ्याकडे गोट्या असायच्या. अरे, माझ्या मी डब्यातून घेऊन फिरायचो.
डबा, डबा, हा.
हा. अरे, ती एकदा समोर, असा मी तिच्या समोर, ती अशी समोर, तिच्या मी समोर.
हा. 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 हा.
ती काय बोलायची मला कळायचं.
हा.
ती काय बोलायची मला कळायचं.
हा.
पण मी काय बोलायचं तिला नाही कळायचं.
ती काय बोलायचं तुला कळायचं आणि तू काय बोलतो तिला कळत नव्हतं.
हा.
ती कसं काय?
ती टीव्हीत होती, मी बाहेर होतो.
तुझ्या आईचा वनिडा इकडे. काय नाव घेत माहिती का? शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अभिषेकचं नाव घेते सलमानचा मान राखून.